नमस्कार, RD's recipe आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहेत ओरिओ बिस्किटपासून बर्फी. तर चला तर मग स्टार्ट करूयात. पहिल्यांदा ओरिओ बिस्किट घ्यायचे आहेत. ओरिओ बिस्किट घेतल्यानंतर त्यामधली क्रीम बाजूला करायची आहे आणि बिस्किट सेपरेट करायचे आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये आपण कशा प्रकारे क्रीम बाजूला केलेली आहे. सगळ्या बिस्किटांची क्रीम बाजूला करून घ्यायची आहे आणि बिस्किट बाजूला ठेवायचे आहेत. सगळ्या बिस्किटांची क्रीम आपली बाजूला करून झालेली आहे आणि बिस्किट बाजूला केलेले आहेत. तर आपण ते मिक्सरमध्ये त्याची एक फाईन पावडर तयार करणार आहोत. तुम्ही बघू शकता आपली फाईन पावडर तयार झालेली आहे. बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पावडर तयार झालेली आहे. आता जी आपली क्रीम सेपरेट केली होती त्यामध्ये आपण गरम दूध टाकणार आहोत. थोडंसं गरम दूध टाकल्यामुळे काय होईल, ती क्रीम थोडीशी वितळेल आणि ते आता एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. एकजीव झालेला आहे, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे करून घ्यायचं आहे ते. हे आता आपण साईडला ठेवून देणार आहोत आणि आपण जी बारीक पावडर तयार केली होती बिस्किटांची ती आपण घ्यायची आहे आणि जे दूध होतं ते थोडंसं कोमट दूध आपण त्यामध्ये टाकणार आहोत आणि त्याचा एक डो तयार करून घेणार आहोत. सगळं मिक्स करून त्याचा एक पिठाच्या गोळ्या टाईप आपण ते मळून घेणार आहोत. मळताना थोडंसं त्यामध्ये तूप टाकणार आहोत आपण आणि त्याचा चांगल्या प्रकारे एक गोळा तयार करून घेणार आहोत, पिठाच्या गोळ्यासारखा. चांगलं मळून घ्यायचं आहे ते. जे आपण क्रीमचं मिश्रण तयार केलं होतं, दूध आणि क्रीमचं मिश्रण, त्यामध्ये पिवळा कलर आपण त्यामध्ये मिक्स करणार आहोत. ते मिश्रण गार पडल्यानंतर आपला जो डो तयार झालेला होता तो आता छान प्रकारे आपण असं लाटून घेणार आहोत. आपला डो लाटून झालेला आहे. त्यावरती आपण जे मिश्रण केलं होतं क्रीम, दूध आणि कलरचं, ते आपण त्यामध्ये वरती पसरवणार आहोत. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे पसरवत आहे. त्याप्रमाणे सगळीकडून सगळ्या साईडने पसरून घ्यायचं आहे.
आपलं मिश्रण सगळ्या साईडने पसरून झालेलं आहे. आता आपण त्याचा एक रोल करणार आहोत, जसे आपण रोल तयार करतो त्याप्रमाणे. तुम्ही खाली बटर पेपर यूज करू शकता किंवा आपला साधा प्लॅस्टिकचा पेपरही यूज करू शकता, त्याच्यात काही इश्यू नसतो. आपला सगळा एक रोल तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे. आणि तो रोल आपण थोड्या वेळाने लगेच काढणार आहोत. काढल्यानंतर आपण ते कट करणार आहोत बारीक बारीक पीसेसमध्ये. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे कापत आहे.
तर आपल्या तयार आहेत ओरिओ बिस्किटपासूनची बर्फी. अशाच व्हिडिओसाठी RD's recipe ला सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर अँड कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.